मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर पहिल्यांदा आवाज उचलणारे बीड जिल्ह्याचे खासदार Bajrang Sonawane आज आपल्यासोबत आहेत. बाप्पा, ज्याच्यासाठी आपण आवाज उचलला ते आरोपी एक नंबर आलेले आहे, चार्जशीट नुकतीच दाखल झालेली आहे. सगळ्या प्रकरणाला कसं बघताय?
ही बीड जिल्ह्यात घडलेली दुर्दैवी घटना आहे. मी नेहमी ही ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी एक तासाच्या आत मीडियासमोर येऊन बोललेलो की याचा मास्टर माइंड याच्यामध्ये जो कोण याला शोधलं पाहिजे. त्या अनुषंगानं जे सगळं पाच पाऊल दिसतं आहे ते मास्टर माइंड एक नंबरचा आरोपी म्हणून पोलिसांनी डिक्लेअर केलेला आहे. तर या सर्व प्रकरणामध्ये एवढ्यावर भागणार नाही, कारण यांचे खूप मोठी टोळी आहे. हा जो काम करणारा यांचा जो मुखिया होता तो आज एक नंबरचा आरोपी झाला असला तो त्याचं जिल्ह्यावर साम्राज्य आहे. त्याचा एक मशिया केजमध्ये काम करायचा, प्रत्येक तालुक्यात एक एक, ह्या बीड जिल्ह्यातच नव्हे तर धाराशिव जिल्ह्याच्या सुद्धा कळंब, वाशी, भूम, परांडा या तालुक्यामध्ये सुद्धा काम करणारे ह्याचे लोक आहेत. त्याच्यामुळे यांचं खूप मोठं जाळ आहे. या सर्वांना सुद्धा मोकोकामध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा वेगळ्या पद्धतीची कारवाई झाली पाहिजे. ह्या याच्यावर एवढ्यावर भागत नाही. बीड जिल्ह्याला जर मोकळा श्वास घ्यायचा असेल तर या सर्व लोकांवर जे संघटित गुन्हेगार आहेत यांच्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे आणि यांना अटक झाली पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. आणि आमच्या संतोष अण्णा देशमुख यांचे मारेकरी जे आहेत त्यांनी ज्यांनी ज्यांनी हा कट रचला, जे ह्याच्यात सहभागी आहेत, या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि हा लढा तोपर्यंत मी लढणार आहे जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही.
या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे ते संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी जेल प्रशासनावर आरोप केलेला आहे की आरोपी वाल्मिक कराड यांना VIP treatment दिली जाते. त्याच्या CCTV कॅमेरे देखील त्यांनी जे आहे ते फुटेज मागवण्याचा प्रयत्न केला, मात्र धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे आणि हा खुलासा म्हणजे त्या ठिकाणी जेल प्रशासनाने जे कॅमेरे आहेत बंद असल्याचं समोर आलेला आहे. बाप्पा, कसं बघताय गांभीर्याने, हे कसं प्रकरण आहे सगळ्या एकंदर?
नाही, हे प्रकरण मी आपल्या सर्वांच्या म्हणजे वाहिनीच्या माध्यमातूनच बघितले, ऐकलेलं, बघितलेलं की असे असे CCTV समोर येत नाहीत किंवा बंद आहेत. पण देशमुख कुटुंबाला हे जी कळालं त्या दिवशी त्यांनी मागणी केलेली की आम्हाला CCTVचे फुटेज पाहिजे. ही एवढी दुर्दैवी आणि निंदनीय घटना आहे की या एका प्रकारे आमचा माणूस मारताय, दुसऱ्या प्रकारे ही जी जेलर आहे, जे कोण आहे ते तिथले प्रशासनाचे जी लोक आहेत ते लोक जर अशा पद्धतीचं कृत्य करत असतील तर त्यांनासुद्धा सोडलं जाणार नाही असं शासनानं सांगतात. पण सांगून त्यांच्यावर कारवाई कधी होणार? आणि आम्ही त्यांचं CCTV footage म्हणजे कुटुंब मागतंय. मी पण मला तिथं जाऊन जेल प्रशासनाला भेट देता येते काय असं परवा बोललेलो, पण मी सुद्धा पत्र देऊन जाणार आहे आणि जेल प्रशासनाला पत्र देणार आहे आणि मी पण तिथं जाऊन बघणार आहे. आणि मागच्या काळातलं CCTV footage जर दिलं नाही तर त्याच्यावर कारवाई करावी लागेल शासनाला आणि शासनाने ते केलीच पाहिजे अशी माझी मागणी असेल.
या प्रकरणाच्या अनुषंगाने जे आहे ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची वारंवार जे आहे ते मागणी होताना दिसून आलेली आहे. आता सुद्धा मागणी होतीये. काय वाटतं की मागणी पूर्ण झाली पाहिजे, राजीनामा द्यायला पाहिजे का त्यांनी?
बघा, हा विषय जे आहे ते बीड जिल्ह्यासाठी संवेदनशील बनलेला विषय आहे.
प्रत्येक वेळेस कुणी म्हणतंय नैतिकतेच्या आधारे, कुणी म्हणतंय याच्या अगोदरसुद्धा महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 लोकांचे राजीनामे झाले असतील, किंबहुना 50मधले 10-20 जण परत नसतील आले, पण बऱ्यापैकी परत आणखी पुन्हा मंत्रिमंडळात आलेले आहेत. त्याच्यामुळं राजीनामा ही जी संवेदनशील घटना समजून ही राजीनामा द्यायला पाहिजे अशी सर्व जनतेची मागणी, कुटुंबाची मागणी, बऱ्याच त्यांच्या लोकप्रतिनिधीची मागणी, त्यांच्या पक्षातल्या सुद्धा नेत्यांची मागणी, तरी हा राजीनामा का होत नाही हे कळत नाही. आणि राजीनाम्यावर मी काय बोललं पाहिजे, तर मी वेगळी राजीनाम्याची मागणी करून आणखी काय होणार आहे? त्याच्यामुळं हा राजीनामा ही जे सर्व जनतेची मागणी, त्याच्यामुळं कुणी नैतिकतेनं म्हणलं तर नैतिकतेवर बोलताना हे भारतीय जनता पार्टीचे आमदार असणारे आदरणीय सुरेश अण्णा सुद्धा म्हणले की त्यांच्याकडे नैतिकता हा शब्दच नाही. आता मी आणखी वेगळं काय बोललं पाहिजे आणि त्याच्यावर काय वेगळं बोलून किंवा मी काय बोलल्यामुळं राजीनामा होणार आहे का, तर नाही, किंवा मी काय न बोलल्यामुळं राहणार आहे का, तर ते काय जे व्हायचं ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं होणार आहे. आणि हा विषय जर एवढा एवढा गंभीर असला आहे असं जर मुख्यमंत्री महोदयाला खरंच वाटत असलं तर हा राजीनामा घेणे किंवा एखाद्याचा राजीनामा घेऊन मंजूर करणे किंवा एखाद्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून बडतर्फ करणे सर्वस्वी अधिकार कुणाचा आहे तर तो माननीय मुख्यमंत्र्यांचाच आहे. त्याच्यामुळे याच्यावर त्याच्यावर बोट करण्यात काही मतलब नाही आहे. माननीय मुख्यमंत्रीच याचा राजीनामा काय घ्यायचा का नाही घ्यायचा का काय करायचं ते ठरवू शकतात. त्याच्यामुळे हे सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांच्याच ग्राउंडमध्ये आहे.
निश्चित. तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी Bajrang Sonawane यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि ते म्हणालेले आहे की जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत माझा लढा जो आहे तो राहणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.